चालणार.
एक लेवल.
ओके, रेडी सगळे?
रेडी.
संदीप, झालं काय?
अ, काय सांगताय, प्रचंड उत्साह कोल्हापूरकरांच्या मध्ये आहे, मात्र छत्रपती घराण्यांच्या मध्ये यावेळी प्रचंड असा उत्साह दिसून येतोय.
अ, ह्या वेळेला मी माझं दुसरं सेकंड टाइम वोटिंग आहे माझं आणि अ, खूप अभिमान वाटतो की माझं मत माझ्या आजोबांना मी देत आहे आणि विकासासाठी देत आहे. तर हेच बोलून मी आपली
आजोबांच्या प्रचारासाठी तुम्ही अ, सगळीकडे फिरला, काय वातावरण वाटते, काय लोकांच्या मध्ये दिसून आलं?
हो. अ, सगळीकडे पॉझिटिव्ह हे होतं आजोबांच्या बद्दल. सगळ्यांना त्यांचं काम माहीत आहे आणि त्यांचं भरपूर काम आहे सामाजिक क्षेत्रात आणि शैक्षणिक क्षेत्रात, त्यामुळे सगळीकडे पॉझिटिव्ह रिस्पॉन्स होता, त्यामुळे खूप छान वाटलं.
युवा वर्गाशी तुम्ही कनेक्टेड होता, युवा वर्गाचं काय मत आहे, कशा पद्धतीनं सगळे ते सामोरे जात आहेत?
आता आमच्या स्कूलमधले किंवा माझे जे मी विबग्योर शाळेत होते, तर मग त्या तिथले आमचे सगळे जे फ्रेंड्स होते त्यांना आम्ही भेटलो, फोनवर पण अ, बोललो बऱ्याच जणांशी, तर सगळ्यांचं पॉझिटिव्ह मत होतं महाराजांसाठी.
ठीक आहे.
Thank you so much.
दोन शब्द.
मागे एक मिनिट, मागे.
एकच एकच मिनिट, एकच.
मागे जरा, मागे ना कॅमेरा.
पॉज करून घे.
संदीप, लवकर कर.
टीव्ही दिसत.